बाबासाहेब, महात्मा फुले, गौतम बुद्ध यांच्यावर आधारित, यांच्या जीवनावर आधारित आपण प्रश्न विचारण्यात येणार आहे. बघूया कोणाचा किती अभ्यास आहे. त्यांच्या जीवनावर आधारित आपण प्रश्न विचारणार आहोत. जो आपल्याला 3 प्रश्नांची उत्तरं अगदी बरोबर देईल त्यांना आम्ही एक पुस्तक असं बक्षीस म्हणून देण्यात येणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या दुसऱ्या पत्नीचे नाव काय होते?
What's up,
बोट मला वरती पाहिजे, सगळ्यांची बोट पाहिजे होती आता वरती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या दुसऱ्या पत्नीचे नाव काय होते? ताई या तुम्ही पुढे या.
सविता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
सर या पुढे या.
सविता कबीर.
उत्तर अगदी बरोबर दिलंय, सविता कबीर. सर तुमच्यासाठी दुसरा प्रश्न, सिद्धार्थ गौतम बुद्ध यांच्या आईचे नाव काय होते?
What's up, Jai Bhim Public?
Gautam. Gautam.
उत्तर चुकलंय सर तुमचं. या सर या पुढे या. नाही, उत्तर चुकतंय. ताई या पुढे या. उत्तर अगदी बरोबर दिलं आहे ताईंनी. ताई तुमच्यासाठी दुसरा प्रश्न, सिद्धार्थ गौतम बुद्ध यांच्या सारथीचं नाव काय होतं? नाही, उत्तर चुकतंय. सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? सर मागे तुम्ही, Sumit, red T shirt.
Mahatma Phule.
उत्तर अगदी बरोबर दिलं आहे सर. तुमच्यासाठी दुसरा प्रश्न विचारते. भीमा कोरेगाव क्रांती स्तंभावर किती शहीदांची नावे आहेत? भीमा कोरेगाव क्रांती स्तंभावर किती शहीदांची नावे आहेत? विचार करा. येत आहे? पुढे जाऊ शकते? या सर या पुढे.
500.
नाही, उत्तर चुकतंय.
पुढील प्रश्न घेतो मी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे निधन हे कोठे झाले होते?
दिल्ली येथे झाले होते.
दिल्ली येथील त्यांच्या घरी झाले होते. आपण पहिलं उत्तर बरोबर दिलंय. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कोठे झाला होता?
1891 मऊ, मऊ या गावी.
कुठल्या राज्यात?
मध्य प्रदेश.
मध्य प्रदेश या राज्यातील महू या गावी बाबासाहेबांचा जन्म झाला होता. आता तुमच्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न. बहुजनांना 50% आरक्षणाची मुभा ही कोणी दिली होती? कुठल्या राजाने सुरू केली होती?
शाहू महाराज.
श्री शाहू महाराज.
एकदम बरोबर आहे. दादांनी तिघा प्रश्नांची उत्तरं बरोबर दिली आहेत. त्यांना एक आप्पासाहेब भालेराव प्रतिष्ठानातर्फे एक पुस्तक बक्षीस म्हणून दिलं जातं. विठ्ठल काका पुढे या तुम्ही. टाळ्या उद्या दादांसाठी. तिघा प्रश्नांची उत्तरं बरोबर दिली आहेत. आता पुढील प्रश्नाकडे वळतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं प्राथमिक शिक्षण कुठे झालं होतं?
सातारा. सातारा सांगतोय लवकर जाय लवकर.
कोणाला येत आहे का?
अरे जाय ना सातारा. जाय मित्रा. सातारा सांग, सातारा.
दापोली येथे झाले.
चुकीचं आहे. ये दादा.
Satara military, Satara military.
बरोबर आहे, साताऱ्यात झालं होतं. बाबासाहेबांचं पहिली शाळा ही साताऱ्यापासून सुरू झाली होती. तुझ्यासाठी दुसरा प्रश्न दादा. सावित्रीबाई फुले यांचा पहिला काव्य संग्रह कोणता आहे?
52 कसे.
नाही, उत्तर चुकलेलं. या दादा तुम्ही.
रत्न फुले.
थोडं जवळ आलंय. अर्ध उत्तर बरोबर आहे, अर्ध उत्तर चुकीचं आहे तुमचं.
काव्यरत्न फुले.
काव्य फुले हा त्यांचा काव्य संग्रह आहे. या तुम्ही पुढे. बालहत्या प्रतिबंध गृहाची स्थापना कोणी केली होती?
महात्मा फुले नाही.
सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले.
बरोबर, सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले या दाम्पत्यांनी केली होती. दादांनी दोन उत्तरं बरोबर दिली, त्यांच्यासाठी टाळ्या होऊ द्या. त्यांच्यासाठी आता तिसरा प्रश्न. सम्राट अशोक यांच्या मुलीचे नाव काय होते? त्यांनी धम्म प्रचारासाठी.
संघमित्रा.
एकदम बरोबर. दादांचं अभिनंदन करूया. दादा या पुढे. तुमचं नाव सांगा.
सुनील साळवे.
सुनील साळवे यांना आप्पासाहेब भालेराव प्रतिष्ठानतर्फे पुस्तक म्हणून रवींद्र कापडणे यांच्या हस्ते पुस्तक प्रदान करत आहे. इकडे या, इकडे. हा, ते द्या.
सगळे.